व्यवसायात रोजची धावपळ तर असतेच, पण जेव्हा प्रश्न येतो की आज नक्की किती नफा झाला किंवा कोणाकडून पैसे येणं बाकी आहे, तेव्हा उत्तर मिळायला कधीकधी तासन तास लागतात. पण विचार करा, जर हीच माहिती एका क्लिकवर मिळाली तर? टॅलीप्राईम बरोबर हेच शक्य आहे. तर आज आपण पाहणार आहोत की एक साधा व्यवहार कसा तुमच्या व्यवसायाची संपूर्ण कहाणी, तीही त्वरित सांगू शकतो. चला, सुरुवात करूया. आजचा आपला प्रवास या पाच सोप्या टप्प्यांमधून जाणार आहे. आपण टॅलीच्या मूळ विचारापासून सुरुवात करणार आहोत, मग एक डिजिटल कंपनी तयार करू, त्यात व्यवहार कसे नोंदवायचे ते बघू आणि मग पाहू की त्याचे परिणाम किती पटकन दिसतात. आणि हो, शेवटी या संपूर्ण प्रक्रियेचा एक छोटासा आढावा सुद्धा घेऊ. ठीक आहे, तर सुरुवात करूया सगळ्यात पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागापासून, टॅली प्राईमचं तत्वज्ञान. पारंपरिक अकाउंटिंगची जी प्रक्रिया आहे तिला पूर्णपणे उलटं करून टॅलीने व्यवसायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलला, हेच यामागचं मूळ सूत्र आहे. आणि हे तत्व आहे कोडलेस अकाउंटिंग. आता हे काय आहे? तर पारंपरिक पद्धतीत महिन्याच्या शेवटी लेजर बनवणं, ट्रायल बॅलन्स जुळवणं ही सगळी डोकेदुखी असते. पण इथे सगळं उलटं आहे. तुम्ही फक्त रोजचे व्यवहार नोंदवत चला आणि जादू बघा. तुमची balance sheet, profit loss report सगळं काही आपोआप त्याच क्षणी तयार होतं. मॅन्युअल कॅल्क्युलेशनला इथे पूर्णपणे सुट्टी. आणि हे सगळं एका अतिशय सोप्या तार्किक रचनेतून घडतं. पहिली पायरी, कंपनी सेटअप, जी तुमच्या डेटासाठी एक डिजिटल तिजोरी आहे. दुसरी, मास्टर्स तयार करणे, म्हणजे सोप्या भाषेत तुमची खाती बनवणे. तिसरी, वाउचर एंट्री, म्हणजे रोजच्या व्यवहारांची नोंद करणं. आणि शेवटची चौथी पायरी, रिपोर्टिंग, जिथे तुम्हाला रिअल टाईम निकाल मिळतात. एकदम सोपी आणि सरळ प्रक्रिया. बरं, थिअरी तर खूप झाली, आता जरा प्रॅक्टिकल गोष्टींकडे वळूया. आपला दुसरा टप्पा आहे डिजिटल कंपनी तयार करणे. आपण पाहिलं की कोणताही व्यवहार नोंदवण्याआधी आपल्याला खाती तयार करावी लागतात. टॅलीच्या भाषेत ह्याच मूलभूत खात्यांना मास्टर्स असं म्हणतात. आता इथेच खरी गंमत आहे. प्रत्येक खात्याला म्हणजे लेजरला एका योग्य ग्रुप खाली टाकावं लागतं. उदाहरणार्थ, बँकेचं खातं बँक अकाउंट्स ह्या ग्रुपमध्ये जाईल, तर भाड्याचा खर्च इनडायरेक्ट एक्सपेन्सेस म्हणून गणला जाईल. हे वर्गीकरण खूप महत्वाचं आहे, कारण यामुळेच टॅलीला अचूकपणे कळतं की कोणती रक्कम बॅलन्स शीटमध्ये टाकायची आणि कोणती प्रॉफिट अँड लॉस रिपोर्टमध्ये. आता आपण आलोय तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर, प्रत्यक्ष व्यवहार नोंदवणे. हे खरं तर तुमच्या व्यवसायाचं इंजन आहे आणि हे इंजिन चालवण्यासाठी टॅलीमध्ये वाउचर्स नावाचं एक पॉवरफुल साधन वापरलं जातं. पण थांबा, मनात एक प्रश्न नक्कीच आला असेल की फक्त एक साधी एंट्री केल्याने अख्खा फायनान्शियल रिपोर्ट तयार होतो कसा? हे खरंच शक्य आहे का? चला, याच प्रश्नाचं उत्तर एका छोट्या केस स्टडीमधून शोधूया.
इथे एपेक्स ट्रेडर्सचे काही नमुन्यादाखल व्यवहार दिले आहेत. बघा, मालकाने व्यवसायात पैसे आणले तर त्यासाठी रिसीट वाउचर वापरला. ऑफिसचं भाडं दिलं तर पेमेंट वाउचर, उधारीवरची खरेदी परचेस वाउचरमध्ये नोंदवली आणि विक्री सेल्स वाउचरमध्ये. म्हणजे प्रत्येक व्यवहाराच्या स्वरूपानुसार एक विशिष्ट वाउचर निवडला जातो. आणि इथेच टॅलीची खरी ताकद दिसून येते. तुम्ही फक्त एक व्हाउचर सेव्ह करायचा आणि त्याच क्षणी बॅकग्राऊंडमध्ये तुमचे फायनान्शियल रिपोर्ट्स आपोआप अपडेट होतात. अजिबात वाट बघायची गरज नाही. निर्णय घेण्यासाठी लागणारी माहिती तुमच्यासमोर लगेच हजर होते. चला, ज्या क्षणाची आपण सगळे वाट पाहत होतो तो क्षण आता आला आहे. एवढा नोंदी केल्यानंतर त्याचा परिणाम काय झाला पाहूया. टॅलीने आपल्यासाठी कोणते रिपोर्ट्स आपोआप तयार केले आहेत. आपल्याला मुख्यत्वे दोन रिपोर्ट्स मिळतात. एक म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, जे आपल्या व्यवसायाचं रिपोर्ट कार्ड आहे. ते सांगतं की आपण किती नफा किंवा तोटा कमावला. आणि दुसरं म्हणजे बॅलन्स शीट, जे आपल्या व्यवसायाचा हेल्थ चेकअप आहे. ते आपली आर्थिक स्थिती दाखवतं. एपेक्स ट्रेडर्सच्या प्रॉफिट अँड लॉस अकाउंटवर एक नजर टाकूया. हे बघा, किती सोप्पं आहे. एका बाजूला आहे विक्रीतून आलेलं उत्पन्न आणि दुसऱ्या बाजूला आहेत खरेदी आणि भाड्यासारखे खर्च. आणि या दोघांमधला फरक तोच आहे निव्वळ नफा, जो टॅलीने आपल्यासाठी सेकंदात मोजला आहे. आता बॅलन्स शीट पाहूया. हे तर व्यवसायाचा जणू आरसाच आहे. एका बाजूला भांडवल आणि देणी आहेत, जसे की क्रेडिटर्स, तर दुसऱ्या बाजूला तुमची मालमत्ता आहे, जसे की डेटर्स आणि बँकेतील शिल्लक. प्रत्येक व्यवहारानंतर हे आकडे आपोआप बदलतात. चला, आता आपण जे काही शिकलो त्याचा शेवटच्या टप्प्यात एका सोप्या सारांशाने आढावा घेऊया, म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया मनात कायमची पक्की बसेल. तर हा संपूर्ण प्रवाह अगदी सोप्पा आहे. तुम्ही मास्टर्सच्या रूपात इनपुट देता, वाउचर एंट्रीच्या माध्यमातून त्यावर प्रोसेस होते आणि तुम्हाला रिअल टाइम रिपोर्ट्सच्या रूपात आउटपुट मिळतं. इनपुट, प्रोसेस, आउटपुट, इतकं सरळ आणि प्रभावी. तर मग जाता जाता एक शेवटचा प्रश्न. आपल्या व्यवसायातील प्रत्येक व्यवहार एक कथा सांगतोय, आपल्या नफ्याची, आपल्या प्रगतीची. पण आपली सध्याची सिस्टेम ही कथा आपल्याला वेळेवर सांगतेय का, की त्यासाठी महिन्याच्या शेवटी थांबायला लागतंय? टॅलीप्राईम हीच कथा प्रत्येक क्षणी रिअल टाईममध्ये सांगतं. यावर नक्की विचार करा.